अरे वा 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 अरे वा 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 वा, आला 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 आला. ए, वागला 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 का बेडका बेडूक बेडूक मागं ट्रेन आले. बघू माझा डान्स. हे गाईज, हिरोच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. तर गाईज, आज चालले पुन्हा एकदा. काय काय वाजायला लागला यो? दहा रुपये दहा रुपये वाजायला लागला. गाईज, sujalop7च्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Welcome to my blog. तर गाईज, मी आज चाललो कामावरती. तर उद्या सुट्टी आहे, आज शनिवार आहे, तर जायला लागेल कंपल्सरी. जाम सुट्टी होतं ना, आता महिना नवीन चालू झाले, तर शनिवार तर दुसरा दिवस आहे, तर भरला आजचा दुसरा दिवस बघू भरतं का. आणि उद्या सुट्टी आहे तिसऱ्या दिवशी लगेच. माझ्या सुट्टीत लागतं तुझ्या लागतं. गाईज, कुठं जायचं मग रविवारी ना? ब्लॉगच रविवारी येईल हो. तर गाईज, बघू रविवारचा ब्लॉग आणू काहीतरी स्पेशल. आपलं सुटरलं की आता घरचे निघतील ते आता सावकाश. जिम बिम कुठली जिम बिम करतो बाकी ना खायत ना काही. काही चहा पिता फक्त बस. जिमला जायच्या आधी चहा, जिमच्या आले हो चहा, जेवाचा जेवले हो परत झोपताना चहा, परत सकाळचे उठले हो चहा, चहा चहाच करत माझी बॉडी बनणार आहे बघा. चहाचा आहे मी बेकार लवर, चहा पिल्यावर येतं मला पावर. काय चहा काहीच काय सांगू रे तुम्हाला, लय फोड्या उठायला लागल्या तोंडावर. कसं मुलं या, काय रिझन काय? उमरा उमराचा पाला लावायला लागल. या गाईज, उमरा घाला एक दिवस इथं देवाला जवळ. आता चाललो कामाला, यापसायला तो कामाला गाईज कलंबोलीमध्ये. वळवळ कलंबोली ह्यो रस्ता इथून शॉर्टकट पाय रोड. चालत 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 पोहोचलो. कधी कधी घरी यायला लागतं काहीच कामवाली, कारण की काम कमी जणांचं असतं ना, आम्ही जास्त जण होतो पण आम्ही तर सगळ्यांना लेट पोहोचतो. लेट लेट एंट्री डायरेक्ट आपली.
गाडी स्टार्ट कर.
लेट. आता बघू जाऊया. डबा डबा घेऊन जातो काय तुम्हाला वाटेल असंच जाते हो. पालायला काय असं गावात काय असेल, गावात ना काय लवकरच गाईज आपलं पण काही ना जाऊ दे. हो गाईज, आता आम्ही चाललो
क्या बढ़िया था गुरु.
कामावरती निघलो फायनली. खूप जास्त ऊन लागतं, किती गोरं झालं बघा उन्हानं, आपण अजून गोरं होतो काल ना माहीत. ती सिस्टीम गेली आता दोन हजार पंचवीस मध्ये ती सिस्टीम गेली. अर्ध वर्ष कापला सिस्टीम गेली. आता उन्हा उन्हा पण माणूस गोरा होता दोन हजार पंचवीस मध्ये आणि सव्वीस मध्ये तर भाई डायरेक्ट आपण फॉरेनर वाटणार, फॉरेनर.
अगं ऊन दिसतं का? मोबाईल भारी आहे ना आपला, मोबाईलला ऊन ना लागत. डायरेक्ट थांबवतो सूर्याला तिथंच. थांब, व्हिडिओ चालले बरं की भाईजी. हे बघा चालले पटरी लाईन. ऍक्टिंग बघा जगू भाईची, तर बघा ऍक्टिंग बघा. ए उड उड रे पाखरा टन टन जा त्या कारल्याचे डोंगरा. सो काय चाललो कामावरती नेहमीप्रमाणे. उन्हान तानान पावसाला दिवस चालू आहे ना, ऊन लागतं काय शॉपतं का शॉपतं भाई. तरी सुजल भाई पवाला जायचंच ना कुठं. बघू उद्या रविवारी. हे उद्या पवाला सु- सुकापूरला शकता मागं ट्रेन आले म्हणून मी लय येड्यावानी करतो. रा- लांब राव ट्रेन पासून दोन्ही साईडला बघा, त्या साईडला पण आहे. मालगाडी मालगाडी खतम, बाय बाय टाटा.
अभी मजा आएगा ना.
काही जेवाची सुट्टी झाली आपली, आता आपण चाललो जेवाला. आता बघा, आता बघा, आता बघा, एक मिनिट बघा, आता बघा.
आम्ही आता जेवायला सुट्टी झाले.
ए!
Hey, I've seen this one. I've seen this one. This is a classic.
Om Sairam.
वाघाला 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 कुठं चालला जेवायला चाललो बोलतो.
जेवायला चाललो आता.
कुठे आज कामाला किती नंबरला आहे?
ये इथं.
इथं कुठं?
बारा सतराला.
हो डीजे राजेश.
मा
उद्या सुट्टी बोलतो, कुठं जायचं मग?
यावर सुट्टी.
रविवारी कशासाठी सुट्टी?
उद्या आता माझा काय प्रोग्राम वेगळाच आहे.
काय प्रोग्राम आहे?
तो चलिए शुरू करते।
पैसे आहे का काय?
काय नाही.
हा प्रायव्हेट ठेवले काय प्रोग्राम?
उद्या
ओके सो गाईज विनायक भाई उद्या चालले बाहेर जरा विषय हार्ड. जिमला जात ना तू आता?
जात रोज सकाळी सहा वाजता.
जात का रोज सकाळी भाई जिम करत? अच्छा गावाल सहा वाजता
सहा वाजता जाऊन सातला येत.
सहाला जाऊ, सातला एक तास <coughs> मला खोकला एक तास.
मग
विनायक डाड घुसून ना कर. जिम करायचं तर उचलशील डोक्यावर.
काय
मला उचललं र, सहज उचलला गावात बघ. ए किंग नाही तो किंग मेकर हाय विनायक भाई आमचा. कुठं आला कॅन्टीन हो?
येत.
हा बस जाऊ जा बिंदास. जेवले आवाज दे. पाणी नाही आहे का पाहिजे? असं आहे आमच्या का पाणी डराम भरून ठेवले. सो काय आता जेव्हा सुट्टी झाले तो बघा जगूबाई किती काम करतो का, गोणे घेऊन झालं का तिकडं पटरिवली. काहीच आता आपल्यासोबत विनायक भाई आलाय. ये परत ये परत ये, आम्ही जेवलो. हे बघ यो एक बघा, हे बॉडी दाखव तुझी अख्खी बॉडी दाखव. आजच्या गावांवर काहीच कामावरून येऊन आता मी चाललो जिमला. आपली फेवरेट टी शर्ट घालून चाललो डिस्को.
डिस्को नुसतं ब्रँड बदलतं टी शर्टीचा. तर चाललं जिमला, फेवरेट टी शर्ट घालू. आणि आपला आज लेग डे, लेग डे, पाया टंगऱ्या टंगऱ्या मोराचे. जात आता पाऊस आला, आता काय माझ्या मनात शायर शायर येतात नुसत्या जाऊ बिना बोलून दाखवत. लय बेकार बेकार माझे तोडान गाणे येतात डायरेक्ट म्युझिक पावसान. सांगू तुम्हाला, जाने तो जाने तो मैं जा रहा है अभी जिम. Support system होता, support system. Direct Shubham बाईला एक खतरनाक वेट मारणार आहे. सगळी पब्लिक लागले, कॅमेरा लागले दोन तीन कॅमेरामॅन. प्रथम कॅमेरामॅन आले, हे बघा, एक मी एक कॅमेरामॅन.
आता शुभम भाई पहिल्यांदा मारलं दीडशे के जी.
दीडशे के जी, एकशे पन्नास आहे. थांब थांब, रोज काय बोलशील मग? एवढा वेट मारतो यो. काय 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 ए सायकल
गाईज, काहीतरी पाठ मारायला पाहिजे.
हीच फरमाईश.
हीच फरमाईश आहे माझ्या डोक्यात.
ए हो सायकल ए मागं टाळे वाजव, सगळी टाळे वाजवला.
कमाल है यार.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
पेल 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 गेला. प्रथम एक आता तुला जा. हे आलेख मारता आलेख. मैदाना माने यायला लागलं वाटतं.
पुढचे आता काय घडणार? कोण जिंकणार, कोण हारणार?
हे आ, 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 ए. ए मैदानात ये ना.
एकशे साठ, एकशे साठ आहे. ए, एकर एकर एकर.
अरे तुम्ही एकशे साठ मारू शकत ना, मग काय मारता जिंदगीत?
एकशे साठ नाही.
ए साईडला पट्टा दे म्हणा.
थांब ना.
रस्सी बांध बाबा.
ही झाली दीडशे.
लेकिन एक सेकंड. आहे जरी बरी माता सूरज चव्हाण काय झालं? अरे वा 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 वा, आला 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 आला.
आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका.
सफरचंद का बेडका बेडूक बेडूक.
मैदानात आला
मी पहिले मारले.
लहानपणी मग
शपथ ना, पहिले मारले एकदा.
हे मैदानात आला कोण? भुंगा.
भुंगा.
हे साईड साईड. हे पायक्स मध्ये नको करू. अरे वा वा वा.
ए शर्यत काय असते दाखवू तुम्हाला, अड्ड्याच किंग म्हण.
पुन्हा एकदा यो बघ, याला काय आला, याला ताकद आली, याला ताकद आली. ए ए
एकटक तुम्हाला बघत बसली, नजर हटत नाही.
आज कॉम्पिटिशन चालू आहे. उसल. जय गावदेवी उसल. हे पट्टा दे तोंड ये. हे तोंड पाणी मार. हे साईडला. तोंड पाणी मारला. एकशे पन्नास किलो मारताना दिसतोय.
पंचवीस पंचवीस पन्नास.
हे साईड काय तिकडं.
शुभम इथंच मारला ना? शुभम इथंच मारला ना?
हे साईड. सुरत कसा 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 ए कसा कसा कसा.
डोल डोल के जोर जोर से आज बोल.
हा साठ के जी आहे, एकशे साठ के जी आहे. तू पाहू शकता, रेग्युलर जाईल का माहित नाही. मी
लोखंडी आहे, लोखंडी.
मी ट्राय करतो, बघू. तो प्लास्टिक आहे, असून दे रे यार. बघू आता काय.
चल.
गेला तर गेला, नाही गेला तर नाही गेला.
हे साईड साईड.
नाही गेला गाईज, नाही गेला.
मी चाललो, बाय बाय.